नमस्कार, Purnabrahma Kitchenमध्ये मी कांचन जाधव तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण करणार आहे काकडी सॅलड. काकडी सॅलड करण्यासाठी आपण इथं साहित्य घेतलेलं आहे. इथं आपण कांद्याचे बारीक काप करून घेतलेले आहेत. एक काकडी घेतलेली आहे, 1 वाटी दही घेतलेलं आहे, धने जिरे पूड, कोथिंबीर, मीठ आणि थोडेसे पुदिन्याची पानं. सुरुवातीला एका बाउलमध्ये आपण काकडीचे सालं काढून घेतलेली आहेत. तिला ह्यांनी असे छान काप करून घेऊ. जेवढे आपल्याला पातळ करता येतील तेवढे आपण पातळ करून घेऊ. तुम्ही पाहू शकता आपले हे काकडीचे छान पातळ असे काप करून झालेले आहेत. त्याच्यात आपण गोल गोल चिरलेला हा कांदा घालून घेऊ. चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊ. पुदिन्याची थोडी पानं टाकून घेऊ. कोथिंबीर घालून घेऊ आणि हे धनेजिरे पूड ह्याच्यावर टाकून आपण हे एकसारखं मिक्स करून घेऊ. आपलं हे सगळे जिन्नस टाकून छान मिक्स झालेलं आहे. ह्याच्यात आपल्याला हे जे आपण वाटीवर दही घेतलेलं आहे हे घालून घ्यायचं आहे. आणि एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही ह्याच्यात काळी मिरीची पावडर टाकू शकता किंवा लाल तिखट टाकू शकता, पण आम्हाला हे असंच आवडतं म्हणून आम्ही असं प्लेन केलेलं आहे. आपलं हे झटपट होणारं काकडी सॅलड तयार झालेलं आहे. आता आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. आपलं हे काकडी सॅलड सर्विंग प्लेटमध्ये काढून झालेलं आहे. आजचा आपला काकडी सॅलडचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत हसत रहा, मजेत रहा. धन्यवाद.